नमस्कार, आज आपण खंडोबाच्या नवरात्राबद्दल माहिती बघणार आहोत. खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहेत. खंडोबाचे नवरात्र मार्गशीर्ष महिन्यात येते. खरे तर हे नवरात्र नसून षडरात्र असते, कारण मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष षष्टी म्हणजे चंपाषष्ठी पर्यंत 6 दिवस हे खंडोबाचे षडरात्र असते. यालाच चंपाषष्टीचे नवरात्र असेही म्हणतात. देवीच्या नवरात्राप्रमाणे शुद्ध प्रतिपदेला देव बसतात. काही ठिकाणी देवांची स्थापना विड्याच्या पानांवर करतात. 5 दिवस उपास करून चंपाषष्ठीला महानैवेद्य, तळी आरती इत्यादी कार्यक्रम करून उपवास सोडतात. रोज पिवळ्या फुलांची माळ अर्पण करतात. देवापुढे 6 दिवस नंदादीप सतत ठेवतात. झेंडूची फुले खंडोबाला प्रिय आहेत, ती वाहतात. शंख, घंटा यांची पूजा रोज करतात. सकाळ संध्याकाळ रोज खंडोबाची आरती करतात. चंपाषष्ठीला हे नवरात्र संपते तेव्हा सर्व देवांची व खंडोबाची षोडशोपचारे पूजा करतात. खंडोबाला रोडगा व वांग्याचे भरीत, कांद्याच्या पातीची भाजी यांचाही नैवेद्य दाखवितात. तसेच पुरणपोळीचा महानैवेद्य दाखवितात. सवाशन, ब्राह्मण, बटू यांना भोजन व दक्षिणा देतात. जेवणाच्या आधी पुरणाची आरती, तळी आरती करतात. त्याला तळी भरणे असे म्हणतात. महानैवेद्य दाखवून झाल्यावर तळी भरतात. तळी आरतीसाठी साहित्य: मोठे तामण किंवा तबक, विड्याची पाने आपल्या घरातील रीतीप्रमाणे 11, 28 किंवा 108. या व्यतिरिक्त अजून 10 पाने, सुपाऱ्या 11, दक्षिणा, भंडारा म्हणजे हळद, नारळ, कलश, चौरंग, रांगोळी, नेहमीची पूजेची हळद, कुंकू, गंध, तेलाची बुदली व दिवटी, समई, निरांजन इत्यादी.
उपकरणे,
प्रथम देवासमोरील जागा स्वच्छ पुसून घेतात व रांगोळी काढतात. त्यावर एक चौरंग ठेवतात. त्यावर तामण किंवा तबक ठेवतात. त्या तबकात पाण्याने भरलेला कलश मध्यभागी ठेवतात. कलशात सुगंधी पाणी घालून तो भरतात. त्यात सुपारी, पैसे, अक्षता घालतात. त्यावर नारळ ठेवतात. मग कुळाचाराप्रमाणे 11, 28 किंवा 108 पाने देठ आत ठेवून त्याची कमळाप्रमाणे रचना कलशाभोवती करतात. कलशा शेजारी विडा, दक्षिणा, भंडारा व सुके खोबरे ठेवतात. तळीची व कलशाची पंचोपचारे पूजा करून मग घरातील सर्व पुरुषांनी, लहान मुलांनी ती तळी 3 वेळा वर उचलून खंडोबाचा गजर करायचा असतो. चिंतामणी मोरया, सदानंदाचा उदो उदो, खंडोबाच्या नावाने चांग भलं, मल्हारी मार्तंडाचा येळकोट येळकोट, खंडोबाचा येळकोट येळकोट, सदानंदाचा येळकोट येळकोट इत्यादी म्हणतात. ही तळी वर उचलून कपाळाला लावतात व पुन्हा खाली ठेवतात व देवाला अक्षता व भंडारा वाहतात. असे 2 वेळा केल्यावर दिवटी प्रज्वलित करतात. मग घरातील कर्ता पुरुष आपला खंडोबा ज्या दिशेला असेल त्या दिशेला चार पावले जातो, मग मागे येतो व मग पुन्हा सगळीजण तळी उचलतात. खंडोबाचा जय जयकार करतात. परत देवाला भंडारा वाहतात, खोबरे वाहतात, भंडारा उधळतात. सात प्रकारच्या ऐश्वर्यासाठी प्रार्थना करतात, आरती म्हणतात किंवा खंडोबाचे स्तोत्र म्हणतात. तिसऱ्या वेळी पेटत्या दिवटी सकट तळी उचलतात. काही ठिकाणी दिवटीला कोऱ्या कापडाची वात गुंडाळतात, त्यावर तेल ओततात, मग पेटवतात. चंपाषष्ठीचा उत्सव महाराष्ट्रात मोठ्या भक्तिभावाने साजरा करतात. खंडोबा हा शंकराचा अवतार. तो घोड्यावर बसतो. त्याच्या दोन बायका, म्हाळसा आणि बानाई. खंडोबालाच मल्हारी मार्तंड म्हणतात. मनी मल्लाशी 5 दिवस खंडोबाने युद्ध केले. मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपकवनात त्यांचा वध केला, म्हणून ती चंपाषष्ठी व ते चंपाषष्टीचे नवरात्र म्हणतात. जेजुरी, पाली, मंगसुळी, गुडगुडापूर, चंदनपूर, निमंगाव, शेगुंड, बाळ, मळीगाव, औरंगाबाद, नळदुर्ग, प्रेमपूर, भातगिरी, अंदूर इत्यादी गावे खंडोबाची क्षेत्रस्थाने म्हणून प्रसिद्ध आहेत. एक किंवा एळ म्हणजे सात कोट म्हणजे कोटी प्रकार. यावरून येळकोट म्हणजे सात प्रकारची संपत्ती असा होतो. सात प्रकारची संपत्ती म्हणजे सोने, चांदी, पशुधन, वास्तू, शेती, धन, धान्य इत्यादी. ज्या कुटुंबात खंडोबा हे कुलदैवत आहे त्या घरात प्रत्येक मंगल कार्यानंतर व विशेषतः विवाहानंतर खंडोबाला जाऊन येण्याचा प्रघात आहे. अशा वेळी घरातील सर्वांनी जाणे अगत्याचे असते. काही कुटुंबात मंगल कार्यानंतर खंडोबाचा गोंधळ हा कार्यक्रम असतो. ज्यांच्याकडे चंपाषष्ठीचे नवरात्र असते ते लोक चातुर्मासात वर्ज्य केलेले आहारातील अन्नपदार्थ चंपाषष्ठीपासून खाण्यास सुरुवात करतात. म्हणून खंडोबाच्या नैवेद्यात रोडगा, वांग्याचे भरीत, कांद्याची भजी, भाजी इत्यादी असते.